नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेज या कॉलेजच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. या कॉलेजमध्ये मागील वर्षी विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती मार्क व ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळालं त्या संदर्भाने आपण सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. जर आपण या मेडिकल कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी 200 सीट अवेलेबल आहेत. त्यापैकी 30 सीट ज्या आहेत त्या ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात व रिमेनिंग ज्या काही 170 सीट्स आहेत त्यावर महाराष्ट्रातील विद्यार्थी ॲडमिशन घेतात. म्हणजेच स्टेट 85 कोटामार्फत या रिमेनिंग 170 सीटवर ॲडमिशन होतात. तर या व्हिडिओमध्ये आपण या 170 सीट म्हणजेच स्टेट 85% कोटाचा कट ऑफ पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मेडिकल कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची जी बेड कॅपॅसिटी आहे as per data given on the official website ती 600+ आहे. तर विद्यार्थी व पालकांनी याची नोंद घ्या, कारण त्या ठिकाणी हॉस्पिटल जे आहे ते तुम्ही आता स्क्रीनवर पाहू शकता. हे हॉस्पिटल त्या कॉलेजला अटॅच असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना मागील वर्षी 536 मार्क व 75,190 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. त्यानंतर जर आपण ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 417 मार्क व 2,06,343 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. त्यानंतर आता आपण VJNT कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी VJAमध्ये येतात अशा विद्यार्थ्यांना मागील वर्षी या कॉलेजमध्ये 551 मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. आणि जर आपण या विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक पाहिली तर ऑल इंडिया रँक 62,954 एवढी होती. त्यानंतर जर NT1 कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 559 मार्क व 57,120 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. आता आपण NT2 आणि NT3 कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी NT2मध्ये होते अशा विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी 606 मार्क व 25,269 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. NT3चा जर विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना मागील वर्षी 628 मार्क व 14,775 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. हा तर झाला VJNT कॅटेगरीचा कट ऑफ. त्यानंतर आता आपण OBC, EWS आणि ओपन या कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत.
तर जेही विद्यार्थी OBCमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना मागील वर्षी 622 मार्क व 17,193 या ऑल इंडिया रँकपर्यंत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे medical college and Cooper hospital या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. EWS कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 629 मार्क व 14,298 या ऑल इंडिया रँकवर या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. तसेच ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 636 मार्क व 11,206 या ऑल इंडिया रँकवर या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता हा HBT medical college and Cooper hospital Mumbai या कॉलेजचा कट ऑफ. या ठिकाणी आता तुम्ही D1, D2, D3 तसेच जे विद्यार्थी फिजिकली हँडिकॅप आहेत त्या विद्यार्थ्यांचा कट ऑफ पाहत असाल. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया Balaji Educare मार्फत पार पाडायची आहे असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरचं पेड काउन्सिलिंग घेऊ शकतात. पेड काउन्सिलिंग संदर्भाने जी काही माहिती आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तसेच ज्या विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने अधिक माहिती हवी असेल असे विद्यार्थी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकतात. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.